ऑल इंडिया ह्यूमन राईट असोसिएशन उपोषणकर्त्यांच्या पाठीशी, दत्ता मांजरे तारदाळकर. गेली चाळीस वर्ष हुपरी शहरातील गट नंबर नऊशे पंधरामधील दोनशे कुटुंबांनी निवारा राहण्यासाठी अतिक्रमण केलं, परंतु नगरपालिकेकडून संबंधित गट नंबरच्या मोजणीसाठी भूमिहीन कष्टकरी कामगारांच्याकडून जवळपास चार लाख रुपये घेऊन त्यांना अतिक्रमण केलेली जागा खाली करण्यास सांगितली. त्याचबरोबर दोन हजार एकोणीसच्या शासकीय जी आरनुसार सर्वांसाठी घरे या जी आरनुसार संबंधित नागरिकांनी सर्व कागदपत्राची पूर्तता केलेली असून देखील शासन त्यांच्याकडे लक्ष देत नसल्याने दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून भूमिहीन कष्टकरी पात्र लाभार्थी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत. परंतु गेल्या सहा दिवसात प्रशासनाने त्याची कोणतीही दखल घेतलेली नसल्याने व उपोषणकर्ते यांची प्रकृती खालावत असल्याने सदर उपोषणस्थळी ऑल इंडिया ह्यूमन राईट्स असोसिएशन Delhi Maharashtra राज्य अध्यक्ष श्री दत्ता मांजरे तारदाळकर यांनी उपोषणस्थळी भेट देऊन पाठिंबा दर्शवला. त्याचबरोबर त्यांनी संबंधित पात्र लाभार्थ्यांना सर्व शासकीय स्तरातून सहकार्य करण्याचं व वेळ पडल्यास मंत्रालयापर्यंत जाऊन सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्याचं आश्वासन दिलं आहे. तसेच येत्या दोन दिवसात जर प्रशासनाकडून कोणतीही प्रोसिजर न झाल्यास ऑल इंडिया ह्यूमन राईट्स असोसिएशन दिल्लीकडून उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा दत्ता मांजरे तारदाळकर यांच्याकडून देण्यात आलेला आहे.